लोणावळा शहरात पिकाडेल हॉटेलच्या समोर जुन्या मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला असलेल्या मोकळ्या जागेत बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या फूड ट्रकवर तसेच पुढे जाऊन मॅगी पॉईंट या ठिकाणी उभारण्यात आलेल्या अतिक्रमणावर M S R D C, I R B, Lonavala नगरपरिषद आणि लोणावळा पोलिसांच्या वतीने आज संयुक्त कारवाई करण्यात आली. मॅगी पॉईंट या ठिकाणी रस्त्यावर आलेले दुकानांचे अनधिकृत शेड आणि बांधकाम तोडण्यासाठी जे सी बी पुढे आला असता काही स्थानिक नेत्यांच्या मध्यस्थीनंतर सर्व दुकानदारांना सर्व अतिक्रमणे काढण्यासाठी एक तासाचा वेळ देण्यात आला. या वेळेमध्ये सर्व दुकानदारांनी आपल्या पत्रा शेडची अतिक्रमणे काढून घेतली. त्याचवेळी रस्त्यावर आलेल्या बांधकामावरती मात्र I R बीच्या वतीने बुलडोझर चालवण्यात आला. तर दुसरीकडे पिकाडेल हॉटेलच्या समोर जुना मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला असलेल्या मोकळ्या जागेत बेकायदेशीर सुरू असलेल्या फूड ट्रक व्यावसायिकांना हटवून सदरची जागा मोकळी करून घेत त्या ठिकाणी सिटीजन फोरमच्या माध्यमातून प्रत्येकी सात ते आठ फुटांवरती झाडं लावण्यात आली आहे. या ठिकाणी लगेचच तार कंपाऊंड देखील घालण्यात येणार असल्याचे M S R D C आणि I R बीच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले.